बनावट आधार कार्ड ओळखणे आता अवघड राहिलेले नाही. U I D A I Unique Identification Authority of इंडियाने काही सोपे मार्ग सुचवले आहेत, ज्याद्वारे तुम्ही तुमचे आधार कार्ड खरे आहे की नाही याची खात्री करू शकता. यासाठी तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही. तुम्ही घरी बसून तुमचे आधार कार्ड तपासू शकता. आजकाल प्रत्येक कामासाठी आधार कार्ड आवश्यक झाले आहे. तुम्हाला बँकेत पैसे जमा करायचे असतील किंवा काढायचे असतील, मोबाईल नंबर घ्यायचा असेल किंवा सरकारी योजनेचा लाभ घ्यायचा असेल, आधार कार्डशिवाय काहीही करता येत नाही. यामुळेच काही जण मग बनावट आधार कार्डचा आधार घेतात, पण असे करणे अत्यंत चुकीचे आहे. जर तुम्ही बनावट आधार कार्ड वापरत असाल तर तुम्हाला तीन वर्षाचा तुरुंगवास आणि दहा हजार रुपयांपर्यंत दंड भरावा लागू शकतो. त्यामुळे तुमचे आणि तुमच्या कुटुंबाचे आधार कार्ड योग्य प्रकारे बनवणे आणि ते सुरक्षित ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. बनावट आधार कार्ड कसे ओळखायचे? बनावट आधार कार्ड ओळखणे आता अवघड राहिलेले नाही. U I D A I Unique Identification Authority of इंडियाने काही सोपे मार्ग सुचवले आहेत, ज्याद्वारे तुम्ही तुमचे आधार कार्ड खरे आहे की नाही याची खात्री करू शकता. यासाठी तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही. तुम्ही घरी बसून देखील तुमचे आधार कार्ड तपासू शकता. यू I D A आयने दिलेल्या माहितीनुसार जर तुम्हाला शंका असेल की तुमचे किंवा इतर कोणाचे आधार कार्ड बनावट असू शकते, तर तुम्ही या सोप्या स्टेप्सद्वारे तुमचे आधार कार्ड खरे की बनावट हे पाहू शकता. आता आपण पाहूया आपल्या आधार कार्डची सत्यता कशी पडताळायची. सर्वप्रथम यू I D A आयच्या अधिकृत वेबसाईटवर जा. येथे तुम्हाला आधार सर्व्हिस विभागात जावे लागेल आणि नंतर व्हेरीफाय अन आधार नंबर वर क्लिक करा. यानंतर तुमचा आधार क्रमांक टाका किंवा कॅप्चा कोड टाका. आता प्रोसीड टू व्हेरीफायवर क्लिक करा. काही सेकंदातच तुम्हाला तुमच्या आधार कार्डच्या वैधतेबद्दल स्क्रीनवर माहिती मिळेल. या प्रक्रियेद्वारे तुम्ही तुमचे आधार कार्ड खरे आहे की नाही हे जाणून घेऊ शकता. तुमचे आधार कार्ड खरे असल्यास तुम्हाला सिस्टीमद्वारे पुष्टी मिळेल. आधार कार्ड खोटे निघाले तर तुम्हाला त्याच्या विरोधात तात्काळ कारवाई करावी लागेल. आता आपण पाहूया, जर का आपले आधार कार्ड बनावट असेल तर यासाठी कोणत्या शिक्षा आणि दंडाची तरतूद आहे. यू I D A आयच्या अधिकृत वेबसाईटवर असे स्पष्टपणे नमूद केले आहे की जर एखादी व्यक्ती बनावट आधार कार्ड वापरताना पकडली गेली तर त्याला तीन वर्षाचा तुरुंगवास होऊ शकतो आणि दहा हजार रुपयांचा दंडही भरावा लागू शकतो. लोकांना बनावट कागदपत्रांचा वापर करण्यापासून रोखणे हा या कठोर कायद्याचा उद्देश आहे. आधार कार्डची वैधता सुनिश्चित करणे ही प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. यू I D A आयने दिलेल्या सोप्या स्टेप्स फॉलो करून तुम्ही तुमची ओळखच सुरक्षित ठेवू शकत नाही, तर बनावट आधार कार्डशी संबंधित कायदेशीर कारवाई देखील टाळू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.